यवतमाळ जिल्ह्यातील महागावच्या हिवरा संगम येथे शक्तिपीठ महामार्गाला विरोध दर्शवित आज शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजू शेट्टी यांच्या मार्गदर्शनात शेतकरी मेळावा पार पडला. महायुती सरकारचा महत्वाकांक्षी प्रकल्प असलेला शक्तिपीठ महामार्ग विरोधात आंदोलनाची दिशा ठरविण्याची आज यवतमाळच्या हिवरा संगम येथे माजी खासदार राजू शेट्टी यांचा शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आला. राज्याच्या बारा जिल्ह्यातून हा शक्तिपीठ महामार्ग जाणार असून सत्तावीस एकर जमीन शेतकऱ्यांची हडपण्याचा हा प्रकार आहे. यातून पन्नास हजार कोटी रुपयांवर दरोडा टाकण्याचे काम हे महायुती सरकार करीत आहे. तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी ज्याप्रमाणे बडवे लूट करतात, तसेच या सरकारमधील काही बडवे शेतकऱ्यांची लूट करीत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला.
शक्तिपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा प्रचंड विरोध आहे आणि म्हणून सरकारनं प्रत्येक जिल्ह्याला तीस समन्वयक नेमलेले आहेत आणि ते खोटं नाटं सांगून शेतकऱ्यांचा दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतायत. नंबर एक, शेतकऱ्याला जे काय जमिनीचा मोबदला दिला जाणार आहे तो समृद्धी महामार्ग किंवा रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्ग याला रुंदीकरणाच्या वेळी ज्या जमीन अधिग्रहित केली त्याच्या केवळ चाळीस टक्के रक्कम मिळणार आहे, हे अनेक शेतकऱ्यांना अजूनही माहीत नाही. कारण समृद्धी आणि रत्नागिरी नागपूर महामार्गाला दोन हजार तेराच्या कायद्यानुसार मोबदला दिला गेला आहे, परंतु महाविकास आघाडी सरकार असताना आणि त्यानंतरच्या सरकारनं सुद्धा अनेक ज्या काही शासन निर्णय केले आहेत त्यामुळं शेतकऱ्यांच्या अनेक अधिकारावर अतिक्रमण झालेलं आहे, मोबदल्यामध्ये कमतरता झालेलं आहे. शेतकऱ्याला एकोणीसशे छप्पनच्या कायद्यानुसार कुठली बाजू मांडता येणार नाही, न्यायालयात दाद मागता येणार नाही. अशा प्रकारे सर शेतकऱ्याची चारी बाजूनं कोंडी केलेली आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यांची मोठी लूट होणार आहे. काही अपवाद वगळता बारा जिल्ह्यातला बहुतेक भाग हा सदन, सुपीक आणि बागायती क्षेत्रातला हा भाग आहे. आधीच महाराष्ट्रामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये दो तीन लाख पंचवीस हजार हेक्टर एवढं क्षेत्र पिकाखालचं कमी झालेलं आहे. म्हणजे हे प्रमाण देशातल्या मागच्या पाच वर्षातल्या कमी झालेल्या क्षेत्राच्या निम्म्यापेक्षा जास्त आहे. इतक्या वेगानं महाराष्ट्रातली शेती बिगर शेत शेती कामासाठी वापरली जाते. अन्न सुरक्षेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि तशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला कवडीमोल किंमत देऊन त्यांना गंडवून त्यांना फसवून धाक दपटसे दाखवून, कायद्याचा धाक दाखवून पोलिसांच्या मदतीनं त्यांची जमीन हडप करण्याचा प्रयत्न केला तर ते आम्ही होऊन देणार नाही. शिवाय शक्तिपीठ महामार्ग म्हणजे हे मोठं भ्रष्टाचाराचं स्कॅन्डल आहे. किमान पन्नास हजार कोटी रुपयाचा भ्रष्टाचार याच्यामध्ये होणार आहे आणि मग कुणीतरी पैसा कमावा, कुणीतरी दरोडा टाकावा म्हणून त्या दरोडा तो दरोडा सुसह्य व्हावा म्हणून सत्तावीस हजार एकर शेतीचा बळी द्यायला आम्ही तयार नाही, म्हणून आमचा त्याला विरोध आहे. एक प्रकारे भाविकांना तुम्हाला मंदिराला जायला रस्ता करून देतो असं सांगून पन्नास हजार कोटीचं लूट करणाऱ्या लुटारांची तुलना मग कुणाबरोबर करायला पाहिजे?